अनेक दिवसापासून तुम्ही प्रचारासाठी उतरला आहात, कसा प्रतिसाद मिळाला तुम्हाला?
निश्चितच मला जेव्हा मी आता सध्या फिरत आहे, आम्ही सगळे प्रभागामध्ये आम्ही चारही उमेदवार प्रभाग क्रमांक 14 अ मधून आमच्या रीमाताई, त्याच्यानंतर प्रभाग ब मधून मी स्वतः अशोक उर्फ लक्ष्मीकांत मनोहर पांगारकर, तसेच क मधून आमच्या सुलोचनाताई गोल्डे, तसेच ड मधून आमचे शशिकांतजी घुगे, अशी चारही उमेदवार आम्ही एकत्रितपणे ज्या दिवशीपासून आम्ही जी आमचे फॉर्म वापस घ्यायची तारीख संपली आणि प्रचार सुरू झाला, एकत्रितपणे एकदम चांगल्या रीतीने आम्ही प्रचार केलेला आहे आणि जनतेने सुद्धा आम्हाला चांगला त्याच्यामध्ये रिस्पॉन्ससुद्धा दिलेला आहे. कारण मी जे कामं जनतेच्या आशीर्वादानं केलेले आणि माननीय रावसाहेब पाटील दानवे दादा, तसेच आमचे भास्करराव दानवे, सन्माननीय बबनराव लोणीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जालना शहरामध्ये जो विकास केला आणि मी स्वतः माझ्या प्रभागामध्ये पूर्ण इंदिरानगर असेल किंवा मुक्तेश्वरचा भाग असेल किंवा पूर्ण प्रभागामधील रस्ते, अंडरग्राऊंड ड्रेनेज आणि वेळोवेळी स्वच्छता असे आणि वेळोवेळी आम्ही जे उपक्रम राबवले त्याच्यामुळे जनतेनं मतदारसंघात फिरताना, प्रभागामध्ये फिरताना अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमचे दुसरे नगरसेवक शशिकांतजी घुगे आणि संदीप भैया खरात यांनीसुद्धा जो प्रभाग होता पहिले त्यांचा, त्यांनीसुद्धा एक चांगल्या प्रकारे काम त्यांच्या प्रभागामध्ये रस्ते, रोड, नाल्या, लाईट आणि विशेष म्हणजे आम्ही जे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहोत, आम्ही 24/7 हे जनतेसाठी कधीही उपलब्ध असतो. करोना काळ होता त्यावेळेसुद्धा आम्ही 24/7 आम्ही इथं जनतेसाठी रस्त्यावर उतरलो होतो आणि जेवढी आम्हाला जमेल तेवढं आम्ही सेवा करण्याचा प्रयत्न केला. असे विविध कामं चांगले आम्ही केलेले, त्याच्यामुळे निश्चितच आम्हाला जनतेनं जो प्रतिसाद दिला पूर्ण फिरताना आज असं आम्हाला प्रचार आमची हे झालं की जेव्हा ज्या घरात आम्ही गेलो तिथं ते मला अक्षण ओवाळले, फटाके वाजून असं वाटत होतं जसं आम्ही इथं आजच निवडून आलेलो आहे. अशा पद्धतीनं आम्हाला लोकांनी आपल्या मतदारसंघातील आमच्या सर्व मतदार बंधू भगिनींनी प्रतिसाद इथं आम्हाला दिलेला आहे. निश्चितच मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो आणि येणाऱ्या 15 तारखेला आम्हाला सर्व उमेदवारांना प्रभाग क्रमांक अ मधून आमच्या रीमाताई, प्रभाग क्रमांक 2 मधून मी स्वतः अशोक पांगारकर व तसेच प्रभाग क्रमांक क मधून आमचे सुलोचनाताई आणि प्रभाग क्रमांक ड मधून शशिकांतजी घुगे या चारही उमेदवारांना मतदार बंधूंना मी इथं आव्हान करतो, विनंती करतो की त्यांनी आम्हाला भरघोस मताने इथे निवडून द्यावे. निश्चितच पुन्हा एकदा आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.